MAREGAON WARTA न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
जितेंद्र दादा आसोले यांना हिरकणी भारत भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस. हिरकणी न्यूजच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त कोल्हापूर येथे आयोजित भव्य सोहळ्यात महाराष्ट्रातील ख्यातनाम युवा व्याख्याते, समाज प्रबोधनकार, लेखक आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर जितेंद्र दादा आसोले यांना हिरकणी भारत भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस ने सन्मानित करण्यात आले. सामाजिक प्रबोधन, लेखन व जनजागृती क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय योगदानाची दखल घेत हा मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती उपस्थित होते. तरुण पिढीला दिशा देणारे आणि समाजकार्याबाबत सातत्याने कार्यरत असलेल्या जितेंद्र दादा आसोले यांचा गौरव हा संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब ठरली आहे. MAREGAON WARTA Rohan Adewar यांची रिपोर्ट.
होगा इतिहास का ताज तू.